काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांनी कळमनुरीला जाऊन आपले मावसे वेदशास्त्र संपन्न माधव आबा कस्तुरे व आपले मावस बंधू राजाभाऊ कस्तुरे व यज्ञेश्वर शास्त्री यांना या पादुका स्थापनेच्या उत्सवासाठी येण्याचे निमंत्रण दिले आणि 8 दिवस आधीच येण्याची विनंती केली. तेथून लोणीचे परमपूज्य प्रल्हाद महाराज, लोणारचे आप्पा काळे, उपाध्ये, कायंदे इत्यादी थोर मंडळींना निमंत्रण देऊन श्री महाराज पुढे मेहकर येथे गेले. तेथे श्री बालाजी मंदिरात पुरुषोत्तम भाऊंना भेटून त्यांना कोठीची व्यवस्था पाहावी म्हणून सांगितले व त्यात सुपडाभाऊ यांचा सहभाग घ्यावा म्हणूनही सांगितले. तसेच संपूर्ण किराणा माल व उत्सवास लागणारे इतर साहित्य आणून त्याची योग्य ती व्यवस्था ठेवण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. नंतर देऊळगाव माळी, शेंदुर्जन, अंढेरा, मेरा, किन्होळा आदी पंचक्रोशीतील प्रत्येक गावी जाऊन श्री महाराजांनी तेथील सर्व भक्त मंडळींना उत्सवास उपस्थित राहण्याबद्दल आग्रहाचे निमंत्रण दिले. श्री रामानंद महाराजांच्या पादुका श्री बालनाथ गोविंद मंदिरात स्थापन करण्यात येणार असल्याची वार्ता पंचक्रोशीत हा हा म्हणता पसरली. श्री महाराजांवरील नितांत श्रद्धेमुळे गावगावच्या भाविकांनी उत्स्फूर्तपणे धान्य व पैसा गोळा करून साखरखेर्ड्यास आणून श्री महाराजांच्या चरणी अर्पण केला. गहू, तांदूळ, डाळी अशा स्वरूपातील भिक्षा साखरखेर्ड्यात जमा होऊ लागली. श्री महाराजांच्या अनुमतीने श्री रामदास तांबे व श्री रामानंद महाराजांच्या इतर शिष्यांच्या उपस्थितीत आणि सर्वानुमते या पादुका प्रतिष्ठापना उत्सवाच्या निमंत्रण पत्रिका छापून घेऊन लगेच त्या गावोगावी पाठविण्यात आल्या. श्री महाराज व त्यांचे गुरुबंधू साखरखेर्ड्याचे देसाई देशपांडे, संगमनेरचे त्र्यंबकराव देशमुख, मालाडचे रामदास तांबे, बुलढाण्याचे बाबाजी मेरेकर, जालन्याचे नानाचार्य, कोल्हापूरचे शंकरराव वडेर या सर्वांच्या मनात श्री रामानंद महाराजांवर गोंदवल्याला ज्ञानगंगेच्या तीरावर ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार झाला त्या जागेवर महाराजांच्या प्रथम पुण्यतिथी दिनी महाराजांचे समाधी वृंदावन बांधावे आणि त्यावर श्रीमहाराजांच्या पादुका स्थापन कराव्यात अशी इच्छा होती. त्या योजनेनुसार शंकरराव वडेर यांनी पाषाणाचे समाधी वृंदावन व पादुका येत्या पुण्यतिथी उत्सवात गोंदवल्यास घेऊन याव्यात असे ठरले. शिवाय थोरल्या महाराजांच्या आज्ञेनुसार गोविंद मूर्ती व साखरखेर्ड्याला स्थापन होणाऱ्या श्रीरामानंद महाराजांच्या पादुका श्री देसाई, रामदास तांबे व नानाचार्य गोंदवल्याला आणणार होते व त्या तेथून साखरखेर्ड्यास आणायच्या होत्या. त्यासाठी या वर्षीच्या म्हणजे शके 1853च्या मार्गशीर्ष पुण्यतिथी उत्सवास श्रीमहाराजांबरोबर 35-40 मंडळी बैलगाड्यांनी गोंदवल्यास गेली. प्रवासात प्रत्येकाने दररोज 21,000 नामजप करावा असा नियम श्रीमहाराजांनी घालून दिला होता. मजल दरमजल करीत ही सर्व मंडळी गोंदवल्यास पोहोचली. तिथे जाताच या सर्वांनीच श्रीमहाराजांबरोबर थोरल्या महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. नंतर ही सर्व जालनेकर मंडळी श्रीरामानंद महाराजांनी तिथे बांधलेल्या खोलीत व त्यांना उतरण्यास मिळालेल्या इतर ठिकाणी उतरली. गोंदवल्याची मंडळी श्री आनंदसागर महाराज व श्री रामानंद महाराजांच्या या सर्व मंडळींना जालनेकर मंडळी म्हणूनच संबोधित असत. काही वेळाने ही मंडळी थोरल्या व धाकट्या राममंदिरात जाऊन रामदर्शन घेऊन आली. श्रीमहाराजांच्या सूचनेनुसार बरोबर आलेली ही सर्व मंडळी तेथील भूपाळ्या, काकड आरतीपासून ते शेजारतीपर्यंत समाधी मंदिरात होणाऱ्या सर्व उपासना कार्यक्रमास उपस्थित राहत. मार्गशीर्ष वद्य दशमीला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची पुण्यतिथी होती. श्रीमहाराजांनी दरवर्षीप्रमाणे गुलालाचे प्रवचन केले व सकाळी 5:55 श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा जयजयकार करीत गुलाल उधळला. थोरल्या महाराजांचा पुण्यतिथी उत्सव अत्यानंदात साजरा झाला. शके 1852च्या मार्गशीर्ष वद्य द्वादशीला श्री रामानंद महाराजांनी येथे गुरुचरणी देह विसर्जित केला होता. या वर्षीच्या मार्गशीर्ष वद्य द्वादशीला त्यांची प्रथम पुण्यतिथी येणार होती. त्यावेळी श्री महाराज व त्यांच्या काही गुरुबंधूंनी ठरविल्याप्रमाणे कोल्हापूरचे शंकरराव वडेर पाषाणाचे सुरेख समाधी वृंदावन व त्यावर स्थापण्याच्या सुरेख पादुका घेऊन आले होते. ज्ञानगंगेच्या तीरावर श्री रामानंद महाराजांवर ज्या ठिकाणी अग्निसंस्कार झाला होता तेथे हे समाधी वृंदावन ठेवण्यात आले आणि मार्गशीर्ष वद्य द्वादशी दिनांक 5 जानेवारी 1932ला श्री महाराजांच्या शुभ हस्ते त्यावर पादुकांची स्थापना झाली. त्यावेळी प्रगट ब्रह्मचैतन्य म्हणजेच तात्यासाहेब केतकर, गणपतराव दामले, रामदास तांबे, शंकरराव वडेर, नानाचार्य, देसाई देशपांडे, राजाभाऊ देशपांडे, उत्तमराव देशमुख शेंदुर्जनकर, त्र्यंबकराव देशमुख संगमनेरकर, बाबाजी मेरेकर तसेच साखरखेर्ड्याहून आलेली व इतर ठिकाणाहून आलेली श्री रामानंद महाराजांची अनुयायी मंडळी व त्यांचे प्रमुख गुरुबंधू या पादुका स्थापनेस उपस्थित होते.
असो. साधक हो, पादुका रूपाने परमपूज्य श्री रामानंद महाराजांचे साखरखेर्ड्यात झालेले आगमन आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.